दिशाभूल करत त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं जात आहे. अशा आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात काँग्रेस नेत्या जयश्री पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज काँग्रेस भवन समोर निदर्शनं करत गायकवाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आलंय. यावेळी काँग्रेसचे शहर जिल्हा उपाध्यक्ष कयूम पटवेगार, प्राध्यापक सिकंदर जमादार, माजी नगरसेवक संतोष पाटील, माजी नगरसेवक प्रकाश मुळके, आनंद लेंगरे, माजी महापौर किशोर शहा, शीतल लोंढे, उत्तम साखळकर आदींसह इतर अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया.
हे 50 खोके एकदम ओके.
50 जनतेची दिशाभूल करणाऱ्या संजय गायकवाडचा, आरक्षणाविषयी जनतेची दिशाभूल करणाऱ्या संजय गायकवाडचा, अरे संजय गायकवाडचं करायचं काय? जोडे मारा, जोडे मारा, जोडे मारा, जोडे मारा. अरे 50 खोके, अरे 50 खोके. आरक्षणाविरोधात वक्तव्य करणाऱ्या संजय गायकवाडचा, जनतेची दिशाभूल करणाऱ्या संजय गायकवाडचा,
राहुल गांधीवर बोलणाऱ्या संजयाचा, राहुल गांधीवर बेताल वक्तव्य करणारा संजय गायकवाडचा, बेताल वक्तव्य करणारा संजय गायकवाडचा. अरे जोडो मारो, जोडो मारो, अरे जोडो मारो, जोडो मारो. बेताल वक्तव्य करणाऱ्या या संजयाचा, बेताल वक्तव्य करणाऱ्या संजयाचा.
50 लाख घेणाऱ्या संजय गायकवाडचा, 50 लाख घेणाऱ्या, 50 खोकी घेणाऱ्या संजय गायकवाडचा, अरे बेताल वक्तव्य करणाऱ्या संजय गायकवाडचा, अरे काँग्रेस.
एक सेंटरला घेतो, सगळेजण एकत्र आवाज देताना सगळेजण हात वर करायचं.
अरे संजय गायकवाडचं करायचं काय?
अमेरिकेमध्ये राहुल गांधी गेले असता तिथं पत्रकारांनी जे काय प्रश्न विचारले, त्या मुलाखतीमध्ये राहुल गांधींनी आपलं मत व्यक्त करताना सांगितलं की भारतामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना ज्यावेळी समानता प्राप्त होईल, त्यावेळी कदाचित भारत हा आरक्षण संपवण्याचा विचार करू शकतो.
याचा अर्थ राहुल गांधी आरक्षणाच्या विरोधात नाही आहेत. मात्र जाणून बुजून विरोधकांनी हा जनतेचा भ्रम करायचा प्रयत्न केला आहे की राहुल गांधींनी आरक्षण मिटवायचा वचन दिले किंवा राहुल गांधी आरक्षणाच्या विरोधात आहेत. वास्तविक राहुल गांधी एकमेव नेते आहेत ज्यांनी या भारतामध्ये जातीनिहाय जनगणना करावी याची मागणी केली आणि ती लावून धरली. आणि आता जनगणना होत असताना ती जातीनिहाय करावी, कारण जिसकी जितनी हिस्सेदारी, जितकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी, हे राहुल गांधींचं वाक्य आहे. त्यामुळे राहुल गांधी या आरक्षणाच्या विरोधात नाही आहेत. मात्र असं असताना जाणून बुजून विरोधी पक्ष याच्या चुकीच्या पद्धतीनं लोकांची दिशाभूल करत आहे. आणि यातलाच एक भाग म्हणून संजय गायकवाड, ज्यांनी 50 खोकी घेऊन भाजपला पाठिंबा दिला आहे, ते एकनाथ शिंदेचे शिलेदार हे राहुल गांधीवर बेताल वक्तव्य करत आहेत. राहुल गांधींची चीप काढून देणाऱ्याला 11 लाखाचं बक्षीस देत आहेत. अरे नालायका, तू गद्दारी करायला 50 कोटी घेतोस आणि आमच्या नेत्याची चीप काढायसाठी बक्षीस लावतोस, तुझी लायकी आहे का? हा सवाल संतप्त काँग्रेस विचारत आहेत. त्यासाठी आम्ही सर्वांनी त्याचा जोडेमार आंदोलन केलंय. संजय गायकवाड जर खरोखर सांगलीत आले तर काँग्रेस प्रेमी त्याला खरोखर चोड्यानं मारतील. अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य करणाऱ्या संजय गायकवाडचा आम्ही सर्व काँग्रेस प्रेमी धिक्कार करतो.